जे रस्ते खराब असतील तिथं टोल वसुली करता येणार नाही या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा शासनानं आदर राखावा. कागल ते सातारापर्यंतचा रस्ता पूर्ण झाल्याशिवाय टोल वसुली करू नये. महामार्ग खड्डेमुक्त असावा या मागणीसाठी आज ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं किणी टोल नाक्यावर आंदोलन करण्यात आलं. संतप्त शिवसैनिकांनी टोल वसुली बंद पाडून अनेक वाहनांना टोल न देता जाण्यास भाग पाडलं. कागल ते सातारा महामार्गाच्या सहा पदरीकरणाचं काम रखडलं आहे. ठिकठिकाणी असलेली बाह्य वळणं आणि रस्त्यावरील खड्डे यामुळे वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. वाहतुकीची कोंडी, रस्त्यावरून उठणारे धुळीचे लोट, डबकी, चिखल यामुळे महामार्ग आहे की पाणंद रस्ता असा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान रस्ते सुस्थितीत नसतील तर टोल आकारता येणार नाही असे निर्देश एका सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्या आदेशानुसार सातारा ते कागल महामार्गावरील टोल वसुली थांबवावी या मागणीसाठी आज ठाकरे गट शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगोले यांच्या नेतृत्वाखाली किणी नाक्यावर आंदोलन झालं. शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत वाहन चालकांनी टोल देऊ नये असं आवाहन केलं. आक्रमक शिवसैनिकांनी उग्र निदर्शनं करत अर्ध्या तासात कित्येक वाहनांना टोल न भरता जाऊ दिलं. जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल वसुली करू नये, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
या गाड्या कोणताही कर न देता आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सोडत आहोत. राज्य शासनाला, केंद्र शासनाला एकच इशारा शिवसेनेतर्फे आम्ही देत आहोत, जोपर्यंत खड्डेमुक्त तुम्ही अखंड हायवे करत नाही तोपर्यंत तुम्ही टोल फ्री हायवे ठेवा.
दरम्यान महामार्गाच्या सहापदरीकरणाच्या कामात दर्जा असावा, ठरलेल्या वेळेत काम पूर्ण व्हावं अशा मागण्या शिवसेनेच्या वतीनं करण्यात आल्या. या आंदोलनात अस्लम सय्यद, हर्षल पाटील, राकेश पाटील, अनिल दबडे, संजय लोहार, नारायण कुंभार, प्रवीण माळी, अमित घोटवडेकर, पंडित पाटील, जनार्दन माने, मोशीन पोवाळे, जावेद कुरणे, सोहेल पटाईत, ऋषिकेश दबडे, बंडा लोंढे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते.